जय भवानी.
मराठा आरक्षणासाठी सोलेगाव येथे साखळी उपोषणाला सुरुवात. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. त्यांना पाठिंबा देण्यासाठी गंगापूर तालुक्यातील सोलेगाव या ठिकाणी सकाळी नऊ वाजता साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. मराठा समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन राज्य सरकारनं दिलं होतं, मात्र हे आश्वासन न पाळल्यानं जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला समर्थन देण्यासाठी महाराष्ट्रातून अनेक गावांमध्ये या प्रकारे उपोषण सुरू करण्यात आलं आहे. सोलेगाव या ठिकाणी सकल मराठा बांधव या आंदोलनात सहभागी झालेत. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, गंगापूर, औरंगाबाद.
जय भवानी, जय भवानी. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.